कामधंदा करीत नसल्याने कामाबाबत विचारणा केली असता भांडणाऱ्या मुलाने सख्या बापाचा खून केल्याची दुर्दैवी घटना साक्री तालुक्यातील खरगाव येथे घडली आहे. या घटनेनंतर आरोपी मुलगा हा पसार झाला असून पिंपळनेर पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. घटनास्थळी साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक भूषण शेवाळे यांसह पिंपळनेर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी भेट दिली. मृत बापू कुवर यांच्या पत्नी फुलाबाई कुवर यांनी याबाबत पिंपळनेर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार बापू कुवर राहणार खरगाव पोस्ट वार्सा हे शेतीकाम करतात. ते गावात पत्नी फुलाबाई कुवर व त्यांचा मुलगा विजय कुवर यांच्यासह राहतात. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता फिर्यादी व त्यांचे पती बापू पांड्या कुवर हे घरी असताना त्यांचा मुलगा विजय कुवर हा कामावर का गेला नाही म्हणून आई वडील या दोघांनी त्यास विचारणा केली. त्याचा राग त्याला आल्याने त्याने आईशी भांडण करून वाईट शिवीगाळ केली. त्यावेळी त्यांचे पती बापू पांड्या कुवर यांनी त्यास भांडण करू नको असे सांगितले असता मुलगा विजय कुवर याने त्यांना देखील वाईट शिवीगाळ करण्यास सुरुवात केली व धमकी दिली की यापुढे मला कामाबाबत बोलले तर मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी त्याच्या वडिलांना आईसमोर दिली होती. यावेळी त्याची आई नेहमीच्या भांडणाला कंटाळून दुर्लक्ष करीत ती नेहमीप्रमाणे शेतामध्ये कामाला गेली. त्यावेळी घरात त्यांचे पती बापू कुवर व मुलगा विजय कुवर हे दोघेच होते. त्यानंतर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मयताची पत्नी शेतातून काम करून घरी परत येत असताना त्यांचा मुलगा विजय कुवर हा त्यांना शेतातील घरातून बाहेर घाबरलेल्या अवस्थेत हातात पिशवी घेऊन घाईत जाताना दिसला. त्यावेळी त्यांनी त्याला विचारले की कुठे जात आहे. त्यावेळी त्याने काही एक उत्तर न देता मान खाली घालून तो तेथून पुढे निघून गेला. त्यानंतर त्यांनी घरात जाऊन पाहिले असता त्यांचे पती बापू कुवर हे जमिनीवर पडलेले दिसले व त्यांच्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव होताना दिसला. तसेच त्यांच्या बाजूला मोठा दगड देखील पडलेला होता. यावेळी त्यांनी पतीला आवाज देऊन उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते कुठलाही प्रतिसाद देत नव्हते. सदर दृश्य पाहून ते घाबरून गेले. दरम्यान या संपूर्ण घटनेची माहिती मृताची पत्नी फुलाबाई यांनी त्यांचे दीर यांना सांगितली. त्यानंतर त्यांनी देखील घटनास्थळी धाव घेत संपूर्ण घटनेची माहिती जाणून घेत पोलीस पाटलांना या घटनेची माहिती दिली. तर पिंपळनेर पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती दिल्यानंतर पिंपळनेर पोलीस आज घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान बापू कुवर यांना पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात सकाळी साडे अकरा वाजता दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.
विजय कुवर याच्या विरुद्ध आईने पिंपळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेचा पुढील तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे हे करीत आहेत. केवळ कामधंदा करीत नसल्याचा जाब सख्या बापाने विचारल्यानंतर मुलाने असे टोकाचे पाऊल उचलले आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये जन्मदात्या बापाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खारगाव पोस्टे varsa तालुका साक्री येथील फिर्यादी फुलाबाई बापू कुवर यांनी आज दिनांक सहा नऊ चोवीस रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन कळवले की दिनांक पाच नऊ चोवीस रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास त्यांच्या शेतातील घरी पती बापू कुवर, मुलगा विजय कुवर यांच्यामध्ये मुलगा काही काम करत नसल्याने किरकोळ भांडण सुरू होते. त्या भांडणाला कंटाळून फुलाबाई या शेतातल्या कामासाठी निघून गेल्या. त्या परत सायंकाळी परत सहा वाजता घरी आल्या. त्यावेळेस मुलगा विजय हा हातात पिशवी घेऊन घाईघाईत घरातून बाहेर जाताना दिसला. मुलाला त्यांनी आवाज दिला, परंतु तो घाबरलेल्या स्थितीत जोरात वेगात पुढे निघून गेला. फुलाबाई यांनी घरात जाऊन पाहिले असता घरामध्ये त्यांचे पती हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. बाजूला <clears throat> एक मोठा दगड होता. तो त्यांनी परत घरात बाहेर येऊन पाहिलं तर मुलगा दिसला नाही, परंतु त्यांची खात्री झाली की मुलानेच त्यांच्या पतीला भांडणाच्या कारणावरून आणि तो काही कामधंदा करीत नसल्याच्या कारणावरून जीवे ठार मारलेले आहे. त्यांनी झालेल्या घटनेबाबत काल पाऊस असल्याने आणि पिंपळनेर येथे येण्यास प्रवासी साधन नसल्याने त्यांनी आज रोजी येऊन तक्रार देत आहेत. त्याबाबत आम्ही आता कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केलेलं आहे. आम्ही लागलीच आरोपीला अटक करून पुढील तपास करण्याची कारवाई करणार आहोत.
Yeah.